ambarnathच्या शिवगंगा नगरमध्ये चोवीस तासात चार चोऱ्या झाल्या आहेत. यामध्ये चोरट्यांनी पाण्याचे मीटर, पाईपलाईन आणि नळ चोरून नेले आहेत. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. शिवगंगा नगरमधील शिवदर्शन अपार्टमेंटमधील सर्व नळ आणि पाईप, शिवश्रद्धा इमारतीतील पाण्याचे नऊ मीटर, शिव बिल्डिंगमधील पाण्याचे मीटर आणि पाण्याची पाईपलाईन तसंच हरिदर्शन इमारतीतील टॉवर या चोरट्यांनी चोरून नेले आहेत. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी रहिवाशांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिवगंगानगरच्या समोरच पोलीस चौकी असूनही चोरट्यांना पोलिसांचा कोणताही धाक उरलेला नसून त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी होत आहे.
नमस्कार, मी अविनाश सुरसे, मनसेचा शहर सचिव. अ, येत्या चोवीस तासात शिवगंगानगरमध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे पाच चोऱ्या झालेल्या आहे. Shivdarshan apartment, Shivshraddha apartment, Shiv apartment, त्याचप्रमाणे शिवसागर अपार्टमेंट, हरिदर्शन अप-, अ, हरिकृपा अपार्टमेंट अशा पाच अपार्टमेंटमध्ये, अ, चोऱ्या झालेल्या आहेत. पाण्याचे नळ काढून नेणे, पाण्याचे मीटर काढून नेणे, पाण्याचे पाईप चोरून नेणे अशा प्रकारच्या चोऱ्या केलेल्या आहे. आणि याच्यात आम्हाला C C T V footage पाहिले असता लहान मुलांचा समावेश यात दिसतो आहे. मी आणि आपल्या शिवगंगानगर परिसरातल्या ज्येष्ठ नागरिक राहुल शिरसाट साहेब आम्ही नुकतेच शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे जाऊन, अ, तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील साहेब यांची भेट घेतली. त्यांना हे सर्व फुटेजही दाखवले आणि सर्व माहिती सांगितली आणि त्यांनी तात्काळ चांगलं सहकार्य करून आम्हाला ताबडतोब कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पण ही कारवाई करत असताना या मुलांचा तो माल जो विकत घेत आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, कारण ते विकत घेणारे आहेत म्हणून हे त्या वस्तू चोरत आहेत, म्हणून चोरासोबतच त्यांचा माल विकत घेणारेही पकडले जावेत यासाठी आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील साहेब यांच्याकडे आग्रह धरलेला आहे. नागरिकांनी सावध राहणं राहावं ही आपल्या सर्वांना विनंती करतोय. कोणतेही अनोळखी लहान मुलं जर आपल्या इमारतीत दिसत असेल तर त्यांनी लगेच सावध होणं गरजेचं आहे. जय हिंद, जय maharashtra.